तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
नेरळ विकास संकुलन प्राधिकरणाच्या क्षेत्रात येणाऱ्या नेरळ, ममदापूर व कोल्हारे ग्रामपंचायतीचे डम्पिंग ग्राउंड हे नेरळ उल्हास नदीच्या पात्रालगत असल्याने उल्हास नदीचे अस्तित्व धोक्यात आले आहे. घाणीच्या विळख्यात सापडलेल्या या नदीत मोठ्या प्रमाणात सांडपाणीही सोडले जाते. या सांडपाण्यामुळे मात्र उल्हास नदीचे अस्तित्व दूषित झाल्याचे विदारक सत्य समोर येत आहे. तर याच उल्हास नदीवर नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याच्या योजना भविष्यात कार्यान्वित होणार असल्याचे उल्हास नदीचे अस्तित्व मात्र धोक्यात आले आहे. याकडे संबंधित प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे आरोप नागरिकांकडून केले जात आहे. तर नेरळ विकास संकुलन प्राधिकरणाकडून तब्बल दीड कोटीच्या निधीतून उभारण्यात आलेला हा नेरळ ग्रामपंचायतीचा शून्य घनकचरा प्रकल्पाचा कचरा हा उल्हास नदी पात्रातील नैसर्गिक नाल्यांना जोडणारा असून डम्पिंग ग्राउंड लगत आहे. यामुळे तिन्ही ग्रामपंचायतीकडून त्यांच्या हद्दीतील मोठ्या प्रमाणात निर्माण होणारा कचरा हा या डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकला जात असल्याने उल्हास नदीचे अस्तित्व मात्र धोक्यात आले आहे. याच उल्हास नदीवर अनेक ग्रामपंचायतीच्या पाणी योजना कार्यान्वित आहेत, तर काही ग्रामपंचायतीच्या पाणी योजनांवरती फिल्टरेशन प्लांट नसल्याने व थेट पाणी पुरवठा होत असल्याने ग्रामपंचायतीच्या हद्दीतील नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.